नमस्कार मित्रांनो, मी श्रवण, स्वागत तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण चाललो आहे एगावला, कारण की आपलं उद्या गोंधळ आहे. तुम्हाला बोललो तसं लास्ट ब्लॉगमध्ये की आता नेक्स्ट ब्लॉग गोंधळाचा असेल. आता आपण गोंधळाला चाललो आहे. आम्ही सध्या टेम्पोमध्ये सामान विमान घेऊन चाललो आहे आणि हे गोंधळाचं मेन सामान आमचं पिशवीत भरलं आहे. तर आता आम्ही चिपळूणात होतो सध्या, आता निघालो आहे. बघूया आता कधीपर्यंत पोहोचतो. डायरेक्ट भेटू एगावला. तर आता आम्ही CNG भरायला थांबलो आहे. तुम्ही बघू शकता अशी ती लांब लचक लाईन आहे. त्या ट्रकच्या पाठून अशी फिरवून ती इथे जाणार. तरी अजून अर्धा तास लागेल, कारण की रिक्षा फटाफट भरतात CNG. Four व्हीलरला वेळ लागतो, रिक्षांमध्ये काय होऊन जातं. अर्धा तास तरी लागेल आता. बघा आता टाइमपास झाला आमचा. गाडीत सगळे बसलो, हवा पण नाही, गरम पण होतं आहे. पाऊस पडून पण काय फायदा नाही. इथे तर काय पाऊस पडलाच नाही 2 दिवस, फक्त रात्री थोडासा पडला. मुंबईतच पाऊस पडतो.
गडबड कॅमेरा दिसतो ना एसटीवाल्यांना.
तर आता रात्रीच्या वाजले 10 आणि खूप शिव्या खाल्ल्या आहेत आम्ही फोनवरतीच. आणि आम्ही आता पोचलोय गावाला. सगळी आमची वाट बघताय, तुम्ही बघू शकता.
शूट घे सगळे.
मित्रांनो, आता आमचं जेवण झालंय. एगावला पोचलो आम्ही मगाशीच. खालती आलेलो जेवायला खालच्या घरात. आणि बघा तुम्ही बघू शकता, काय दिसत तर नाही, फुल काळोख आहे. मस्तपैकी ट्रकच्या पाठी बसलोय आपल्या. आता घरी जाऊन झोपायचं. भेटू उद्या सकाळी. Good night.
The next day.
आता आपण चाललोय वाडीत सगळ्यांना आमंत्रण द्यायला की आज संध्याकाळी गोंधळ आहे, तर सगळ्यांनी या. तर मी आणि चिनूबाई अशा कामाला आम्ही दोघंच असतो. असं काम असू दे, काही काम असू दे, आम्ही दोघं. तरी दादा आणि बंधू नाही आहेत, ती दोघं पण असतात जोडीला. बस आता हळूहळू आमंत्रण देणार. माझी आंघोळ झाली नाही, चेहरा बघून कळत असेल. चिनूबाईची आंघोळ झाली आहे. तर मी सगळं आमंत्रण देणार, मग आंघोळ करणार. मस्त सकाळी सकाळी आंबा खाल्ला. हा हा हा, काय आंबा होता, मजा आली. गावी येऊन हेच मजा येते. कुठल्या कुठल्या आंबा भेटतो, फणस भेटतो खायला. बस आता आमंत्रण देतो थोडं थोडं, भेटू पुढेच.
Many unbearable hours later.
आणि आमचा असा क्रिकेटचा खेळ चालू झाला आहे. हो मॅ, आता आम्ही आता क्रिकेट खेळतोय. दुपारचे वाजले, चालू नाही होते. दुपारचे वाजले 12 आणि खेळतोय आम्ही क्रिकेट.
12च्या ठोक्याला.
मॅच रोमांचक मोडमध्ये पंकज धामणासकर, सुजल. ओ my God, एक बॉल मध्ये 2 रन पाहिजे. आणि आम्ही असं जिंकत आलो सगळ्या मॅच, एक मॅच हारलोय.
हे मागे मागे मागे.
आणि हे फुल पंकज धामनासकर बॉल आणि गेला आउट आहे आईच्या गावात. आम्ही हारलो या प्रकारे. तुम्ही बघू शकता
अरे गुलाल लावला मी हाताला.
पंकज शेठ आणखी सगळे मॅच हारले, आत्ता आत्ता जिंकले. आम्ही हरवले त्यांना.
हे त्याला बॉल टाक रे.
आम्ही 3 जिंकलो, 3. हा.
तर मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल माझ्या हातात हे कोंबडे काय आहेत. गोंधळात कोंबड्यांच्या बळी देण्याची परंपरा अनेक ठिकाणी पाळली जाते, पण यामागे अनेक भिन्न कारणं आहेत. काही ठिकाणी बळी देणे हे देवदेवतांचा प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी मानले जाते, तर काही ठिकाणी हे केवळ एक धार्मिक विधी मानली जाते, जेथे बळी देणे हे पारंपरिक पद्धतीचे भाग आहे.
तर मित्रांनो, आता खाली जेवण चालू आहे आणि आम्ही इथं हा पाण्याचा कॅन घ्यायला आलेलो. पाण्याचा कॅन घ्यायला आलो आणि पाऊस चालू झाला. तुम्ही बघू शकता, एक मिनिट चावी ठेवते घराची आधी व्यवस्थित. बघू शकता कसं मे महिना चालू आहे आणि हा मे महिना बघू शकता ढग कसे आलेत. पाण्याचा जार भरायला आम्ही एवढं वरती आलो.
पावसाने सुरुवात केल्या.
पावसानं सुरुवात केली आहे मस्तपैकी. सकाळी 6:30 वाजता पाऊस पडला, जोरदार मुसळधार पाऊस होता. आता पण हळूहळू वाढतोय पाऊस.
आता एकदा पुन्हा एकदा
गोंधळामध्ये फक्त काय प्रॉब्लेम नाही आला पाहिजे रात्री.
गोंधळ करू दे,
हो, फक्त गोंधळ होऊ दे आमचा व्यवस्थित काय तो, नंतर मग काय पाऊस पडायचा तो पडू दे.
तेवढाच पाऊस थांबू दे. हा 12 नंतर.
12 नंतर काय व्हायचंय ते. गोंधळ सुखरूप पार व्हायला पाहिजे आमचा फक्त. आज पाऊस वाढतोय, मोबाईल जरा ठेवतो, वॉटरप्रूफ नाही ना आपला, आयफोन नाही आपला.
हा
भेटूया पुढे. आणि तुम्ही बघू शकता पोरांना काही काम धंदे नाहीत, काजू तोडतायत मगासपासून. एक तरी तुटला का रे?
अरे 10 पाडलेले 10.
अरे वा,
त्यांना पाय दिला.
पोरं कामाची आहेत आमची. म्हणजे
एकदम वर मार, एकदम वर.
फांद्या ना तोडायच्या आहेत.
बाबा
ए बाळा, आज मारणार आहे आता आम्हाला. लगता है हमको मैदान में उतरना पड़ेगा. अब तुम देखो.
2 hours later.
तर मित्रांनो, संध्याकाळच्या वाजले 6. दुपारी जरा झोपलेलो, मेंढीकोटचा गेम झाला, क्रिकेट खेळलो, सगळं काही खेळून झालं. अच्छा, इकडनं जायचंय. आणि झोपल्यामुळे असा सीन झालाय की खालती प्रोग्राम चालू झाला आणि शूट करायला काय भेटलंच नाही मला. आणि मी शिव्या खाणार आता खाली जाऊन.
बस आता शिव्या आता खाली जाऊन ऐकायचेच आहेत. तर काय कार्यक्रम झाला रे खाली आता? जोगवा मागून झाला, जे मेन होतं म्हणजे सगळ्यांच्या घरात जाऊन असं वाडीत जोगवा मागतात, ते झालं. ते शूट करता भेटलं नाही. आता पुढचं बाकीचं सगळं काही शूट करू आपण. ही आपली गँग आहे खाली पाठीमागे सगळी. तरी यावर्षी खूप कमीत, खूप. नाही तर गोंधळाला भरपूर जण असतात, भरपूर. मुलांमध्ये दादा नायक, बंधू नाय, अजून भरपूर जण आहेत असे आत्या वगैरे, ते नाही आहेत कोण. ते सगळ्यांचे एक एक प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे कोणाला यायला जमला नाही. ठीक आहे, पण मी आहे ना, मी सगळ्यांना गोंधळ दाखवणार आपल्या या गावातला. तर भेटूया पुढे.
त्यांच्यात हे इकडे या.
आणि इथे गोंधळ चालू व्हायच्या आधी फोटो सेशन चालू झालं आहे. हे बघू शकता एवढ्या बायका आहेत आमच्याकडे.
या दोघी कोणाच्या?
आणि ते पूजेची तयारी पण चालू झाली आहे हळूहळू.
किती
पूजेची तयारी चालू झाली आहे, तर पूजा व्हायची अजून. अशी ऑलमोस्ट तयारी झाली आहे गोंधळाची.
विचार रे, कॅमेरा येतो.
तर इथे ही एक ड्युटी तयार झाली आहे मोठी, जी मेन असते, आणि बाकी सगळे हे छोट्या होणार तयार, जे पानातून वापरतात. काका या ह्याला काय म्हणतात पूर्ण जे मांडलं त्याला?
चौक म्हणतात त्याला.
चौक.
घे त्यांच्याकडे कॅमेरा घे आणि ते बोलून घे.
अच्छा, याला चौक म्हणतात.
गोंधळाची.
तर मित्रांनो इथे रात्रीची आपली तयारी चालू आहे.
ह्या भातावर बारकं टाकायला पाहिजे, भातावर मोठं भात टाकायला.
इथे ही वहिनी आमची आधी टेस्टिंगला आली बाहेर. मग तर रात्री मस्त वडे आणि चिकन आहे आपल्याकडे. आता पूजा थोड्या वेळात चालू होईल, म्हणजे चालू झालीच आहे आता. सुकं चिकन पण आहे.
ते गावठी.
हे असं काय आम्हाला रात्री भेटत नाही शेवटच्या पंक्तीत.
ए तुम्हाला जायचे.
शेवटच्या पंक्तीत काय आम्हाला बटाट्याची भाजी खावी लागते दर टायमिंगला. मग
ये.
आज आपल्या या
त्यांचा व्हिडिओ घे.
गावातली मंडळी, भावकी, या सगळ्यांचं मी शब्द सुनावणी स्वागत करतो. आणि आपण ज्या क्षणाची वाट पाहत आहात तो आता कार्यक्रम आपल्या थोड्याच वेळात इथे सुरू होतोय. तरी गावगावकरी, मानमानकरी, 18 कोण पोलीस पाटील, सरपंच आणि आलेल्या इथं सर्व भाविकांचा ड्युटी पाजण्याला हुकूम हुकूम काय हुकूम. भैरी भवानी माते की, गावदेवी माते की, या चला पटापट. भैरी भवानी माते की देवा देवा देवा. या पुढे तुम्ही दोघे पुढे. आरती तांदूळ जवळ व्हा, खाली वाका, आरती ओवाळा, ड्युटी ओवाळा. या
मारला.
चला मागे, पाठीमागे. गोंधळासाठी आलेले खास पाहुणे मंडळी आणि गावातली मंडळी, त्यांनी तेल वाढायचं, आपल्या देवाचं दर्शन घ्यायचं आहे. या सगळे सगळे तुम्ही आरती करा.
आता आमच्या आत्याबाई नाव घेत आहेत. सुचतंय सुचतंय, सुचू दे, हळूहळू सुचू दे. रात्र आहे आपल्याकडे.
आम्ही घेतो नाव जरा, थांबा जरा, आता बरीच वर्ष झालीत लग्नाला.
नाव विसरलात की नाव घ्यायचं विसरलात?
तुमचा पहिला नंबर आहे ना. ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल. ताजमहाल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल. प्रशांत शेठचं नाव घेते गोंधळानिमित्त स्पेशल.
वा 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 वा, परत.
दळवट हे माझे सासर, एगाव माझा गाव.
फॅन बंद करो, आवाज येईल.
मनोज शेटचे नाव घेते, शेटे आमचे आडनाव.
वा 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 वा.
तुमचा अजून जरा फॅन बंद होऊ देत.
हिमालयात
थांबा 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 थांबा, आवाजचा डिस्टर्बन्स नको आपल्याला.
थांबा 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 जरा. खाली खाली बघा तिकडे.
घेऊ ना.
थांबा, लोकांना आवाज नाही झाला
अगं बाई.
रेकॉर्ड झाला पाहिजे.
आज आता घ्या नाव.
हिमालयात पडतात बर्फाच्या राशी, प्रवीण शेठचे नाव घेते गोंधळाच्या दिवशी.
वा वा वा.
मोठा माहेर सासरची खूण, संजयचे नाव घेते भिंगारड्यांची सून.
वा वा वा.
मंगल माते मंगल देवी नमन करते तुला, देवाचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
मुंबईच्या मुंबा देवी गोंधळाला या या. गोंधळ मांडीला रे देवा गोंधळाला या या. ये गावच्या भैरीनाथ गोंधळाला या या. भैरी भवानी माते की जय, देवी माते की जय. तवा चरणा करोया वंदन तवा चरणा, वंदन तवा चरणा करोया वंदन तवा चरणा. हो गोंधळी बुवा,
बरोबर कोणती बुवा?
बरोबर ना?
होय. आता बरं म्हणजे काय माहितीये काय, पावसाळा आता अगोदरच चालू झालाय, तेव्हा घेतलेल्या सुपाऱ्या गोंधळाच्या आहेत, आता असेच करायला लागणार.
गोंधळी बुवा बरं. हा, होय होय होय, अशाच करायच्या आहेत, अशाच करायला हव्यात.
हा हा,
दादा, मगाशी जवळजवळ मंडळी जेवायला होती 360,
आता ते काय रीत रिवाज चालूच आहे.
360 पंक्तीवर पंक्ती उठल्या, पण दादा तर नाही राहिली गोंधळाला 8.
होय, आता घरगुती मंडळी तर एका पाहुणी मंडळी झालेली आहे.
ते उठत्या, त्यांना थांबणं भाग आहे हो.
हा,
गाडीने जायला म्हटलं जाणार कुठे?
बरोबर आहे.
काय
आता भैरी भवानी आपली बाहेर आलेली आहे.
बाहेर आले आपल्या त्रिवार्षिक पांजीचा गोंधळ भिंगाडे घराण्याचा आनंद आनंदामध्ये साजरा झाला.
हा, होय,
देवाची कामं सगळी पूर्ण झाली, झाली सगळी कामं.
हा, झाली झाली झाली.
आता फक्त 15-20 मिनिटं आपल्या समोरची मंडळी बसली
हो, त्यांच्यासाठी ना जाऊ देवासाठी, आपल्या भैरी भवानीसाठी.
देवासाठी, भैरी भवानीसाठी काहीतरी आपली करमणूक करायला हवी.
हा, होय,
करा कथेला सुरुवात, करा कथेला सुरुवात, करा कथेला सुरुवात, करा कथेला सुरुवात. वाणेवाडीमध्ये आलो की ह्याची पंगत जास्त लागत नाही, बरोबर ना हो?
होय, लागत ना.
ह्याची पंगत काय जास्त इकडे लागत नाही, तर पण आज कुठं तरी लागली होती एवढं नक्की,
हा, कुठेतरी लागली म्हणजे अशी भांडणं कुठेतरी आलेली आहे.
बाहेर कुठं आली असेल.
हा,
कारण जेवायला बसताना बरोबर जेवायला बसत होते, पण दादा उठाना उठत होते, त्यांना उठवायला लागायचं, नयन बांधून त्यांना उठून बाहेर
उठताना त्यांना काय जमलं?
हातावर पाणी ओतलं, त्यांची सेवा नाही केली, त्यांची सेवा नाही केली. कोल्हापूरच्या अंबाबाई, आई गोंधळाला ये ग, तू गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
हा. गोंधळाला ये ग, माझा कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, माझा कुंकवाचा घे.
आई सटवी म्हटलं की तिचं काम काय? काय होत आहे काम? सटवीचं काम काय?
अरे ताईला काय विचारतो?
ओ ताईलाच माहीत हवं
हा
ना चुके ब्रह्मदिका.
हा
सटवी काय करते? आपलं मूल जन्माला आलं, पाचव्या दिवशी पाचवी होते, सहाव्या दिवशी आपण एक वही ठेवतो.
हा होय हा
काय काय लोक आहेत ठेवणारे, पेन एक ठेवतो बाळाच्या उशाला की सटवी येईल आणि बाळाचं कर्म त्याच्यामध्ये लिहून जाईल.
हा बरोबर होय हा हा देवी होय
असे हे सटवीचं रोज काम नित्य.
हा.
चालेल पण नाही.
तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 12:12, बरोबर आहे 12:12, आणि आम्ही चाललोय घरी. तर विषय असा आहे की मस्त गोंधळ एकदम मस्त झाला. संध्याकाळी पाऊस पडला नाही काय, सगळं व्यवस्थित झालं, मजा आली, नाचलो वगैरे खूप. तर ते एक कथा सांगत होते ना, तो मला पूर्ण शूट कसं म्हणजे केलं असतं, पण ते 1-1.5 तास होतं, तेवढं थोडी ना व्लॉग बनवणार, म्हणून छोटीशीच क्लिप टाकले त्याचे. जास्त मोठे मोठे क्लिप टाकले नाहीत त्याचे. जर टॉर्च इथे दाखवा दिसत नाही काय, तर बस त्याचे मोठे मोठे क्लिप नाहीत, छोटे छोटे क्लिप आहेत, पण चांगले चांगले क्लिप टाकेन मी. 5-10 मिनिटाचं टाकेन कथेचं. मस्त होती कथा, 1-1.5 तास होती, मजा आली खूप. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी एंड करतो इथे, कारण की मला तिथे करता आला नाही. तर हा ब्लॉग थोडा छोटाच आहे, कारण की जेव्हा मी सगळे व्हिडिओज एक्सपोर्ट केले तेव्हा तो 1.5 तासाचा ब्लॉग बनवत होता. म्हटलं भाई याच्यावर पिक्चर बनेल पूर्ण, म्हणून मग एकदम कट बीट करून 18 मिनिटावरती आणलाय. आणि भरपूर सारे मी क्लिप डिलीट केले, कारण की मी विचार केला की 2 ब्लॉग बनवेन मी, अजून एक ब्लॉग येईलच उद्यापर्यंत, तो दुसरा ब्लॉग पण येईल. मी आज जर एडिट केला तर. <laughs> तो वाटत तर नाही आज एडिट करेन, कारण की आज हा एडिट करून दमलोय, जास्त डोळ्यांना त्रास नको. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत like, share, subscribe to Live with Shravan. Take care and good bye.